माझ्या क्लायंटनी मला विचारलं, का हो साहेब म्हणे, जर मी दुसरं लग्न केलंच म्हणे, पहिली बायको जिवंत आहे म्हणे, तरी मी दुसरं लग्न केलंच तर मग काय होऊ शकतं म्हणे कायद्यामध्ये, काय मला जेलात टाकन का होऊ शकते म्हणे. तर मला त्याला हेच उत्तर होतं की बाबा रे, जर तुझी पहिल्या पत्नीपासनं तुझा घटस्फोट झालेला नाही आहे आणि तू दुसरं लग्न जर करत आहे तर ते कायद्याने गुन्हा आहे, त्याला कायद्यामध्ये शिक्षेची तरतूद आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट हे आहे की दुसरी पत्नी जी आहे तिला संपत्तीमध्ये तुझ्या अधिकार मिळणार नाही, कुठल्याही प्रकारचा अधिकार, कायदेशीर अधिकार मिळणार नाही. तिसरी गोष्ट, त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये IPC 494च्या अंतर्गत तसेच नवीन कायदा BNS भारतीय न्याय संहितेच्या अंडरमध्ये सेक्शन नंबर 82च्या नुसार त्याच्या विरोधामध्ये पोलिसांमध्ये FIR registered करता येईल. जर तो गुन्हा सिद्ध झाला इन्व्हेस्टिगेशनच्या अंडरमध्ये, कोर्टाच्या थ्रू जर तो गुन्हा सिद्ध झालेला आहे प्रॉपरली, तर त्या व्यक्तीला 7 वर्षाची शिक्षा होऊ शकते. तसंच ज्याच्या विरोधामध्ये आरोप सिद्ध झालेले आहेत असे व्यक्ती जर कुठल्याही कायद्याने नेमलेल्या कुठल्याही पोस्टवरती असतील, राजकीय पोस्टवरती असतील किंवा कुठल्याही गव्हर्नमेंटच्या पोस्टवरती असतील, तर त्यांना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागतो आणि त्यांना ते शिक्षा जे पण आहे अपीलमध्ये जातात ते, पण त्यांना शिक्षा होते. त्याच्यामुळे असं काही कोणी करू नये. पहिल्या पत्नीला divorce द्या, त्याच्यानंतरच दुसरं लग्न करा, असा माझा तुम्हाला सल्ला राहील.